माझी क्लासिकची कल्पना, तलम साडी, कानातली कुडी अजूनही याच पठडीतली आहे. माझ्या पुढे जेन झी आहे, अल्फा आहे, म्हणजे तशी मी जुन्याच पिढीतली आहे. मी कोणाच्याच घरात फ्रीज नसलेलं गाव बघितलंय. मी कोणाच्याच घरात मिक्सर नसलेलं गाव बघितलंय. मी बघितलंय घरात आलेला असा पहिला फोन ज्याचा नंबर 2 अंकी होता. मी बघितली आजोबांच्या पत्राची वाट बघणारी आई, तिला दुसरा पर्याय तरी कुठं होता. संक्रांत आली की तिळगुळ वाटत, दसरा आला की सोनं वाटत घोळक्यानं फिरलीये मी. आत्ता आठवलं की असं वाटतं तो हा जन्म नव्हेच, आतापेक्षा इतकं वेगळं जगलीये मी. काळासोबत चालत चालत आपण किती बदलत जातो. स्मार्टफोन, इंटरनेट आणि आता AI BI जमेल तसं शिकत स्वीकारत जातो. माहिती नाही अजून काय काय होईल, विज्ञान आपल्याला कुठवर नेईल. मिलेनियल्स, जेन झी, अल्फाच्या फार पुढे जाऊन जेन क्लोन मात्र येऊ नये. फार पूर्वी आई जन्म द्यायची बाळाला, ही दंतकथा होऊ नये.